आता विधानसभेची जोरदार तयारी करताना तुम्ही दिसतायत, काय वाटतं जनतेने का तुम्हाला स्वीकारायला हवं?
जनतेने स्वीकारण्याचं कारण असं की साधारणपणे दोन हजार नऊ सालापासून मी आदरणीय पवार साहेबांकडे मी विधानसभेचं तिकीट मागतोय. कारण मी आहे एक शेतकरी कुटुंबातला एक माणूस असल्यामुळे मला जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सखोल अशी जाण आहे. मी जिल्हा परिषदेवरती पाच वर्ष काम केलेलं आहे, जिल्हा नियोजन मंडळात पाच वर्ष काम केलेलं आहे, आता मार्केट कमिटीचा मी संचालकसुद्धा आहे आणि अनेक वर्ष मी विविध कार्यकारी सोसायटीमध्ये काम करतो संचालक म्हणून. म्हणून मला संपूर्ण आणि पहिल्यापासून मी शेतीमध्ये काम करत आलेलो आहे. मी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि शेती करत करत मी इथपर्यंत आलेलो आहे. मला शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नाची जाण आहे आणि जुन्नर तालुका हा शेतीप्रधान आहे. प्रत्येक कुटुंब हे जवळजवळ शेतीवरती अवलंबून आहे. म्हणून शेतकरी पुत्र असल्यामुळं मला जुन्नरची लोकं स्वीकारतील याची मला खात्री आहे, म्हणून मी विधानसभेचं तिकीट मागतोय.
तुमचे अ, तुमच्याच पक्षातले अनेक मित्र आता इच्छुक झालेले आहेत विधानसभेचे. असं असताना असं काय आहे की त्यांना डावलून तुम्हाला तिकीट दिलं जाईल असं तुम्हाला वाटतं?
साहेब, मी दोन हजार नऊ सालापासून तिकीट मागत असताना मला आत्तापर्यंत दिलं नाही, परंतु मी कधीही पक्षाशी गद्दारी केली नाही किंवा पक्ष सोडण्याचा विचारसुद्धा केला नाही किंवा पवार साहेबांच्याबद्दल किंवा त्यांच्या भूमिकेविषयी मी अनादर कधी केलेला नाही किंवा पक्षातील वरिष्ठांशी कोणत्याही पद्धतीचा मी अनादर केला नाही आणि पक्षाशी एकनिष्ठच राहिलेलो आहे. आणि एवढंच नसून तर सुरुवातीला आता ज्यावेळेस पक्ष विभाजन झालं त्यावेळेस पवार साहेबांच्या पक्षाला साथ देणारा जुन्नर तालुक्यातील मी पहिला कार्यकर्ता आहे. ज्या दिवशी निर्णय झाला त्याच दिवशी मी पवार साहेबांच्या बरोबर पवार साहेबांना साथ देण्याचं ठरवलं. आणि एवढंच नाही तर ते झाल्याच्यानंतर मी तालुकाभर फिरून लोकांना कन्व्हिन्स केलं की आपण पवार साहेबांच्या बरोबर राहिलं पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना असेल, कष्टकऱ्यांना असेल, सर्वांच्या गाठी मी प्रत्येक गावात जाऊन घेतल्या आणि त्या लोकांना आपण पवार साहेबांबरोबर राहिलं पाहिजे याच्यासाठी मी उद्युक्त केलं. आणि लोकांचीही तीव्र भावना होती की आपण सर्वांनी पवार साहेबांच्या बरोबर राहिलं पाहिजे. म्हणजे विघटनानंतर मी पहिला असा कार्यकर्ता आहे का ज्यांनी पवार साहेबांना खा खंबीर अशी ओपन साथ दिली, म्हणून मला लोक स्वीकारतील आणि पवार साहेब तिकीट देतील याची मला खात्री आहे.
तर पवार साहेबांनी समजा तुम्हाला डावलून दुसऱ्या इतर व्यक्तीला तिकीट दिलं तर काय भूमिका असेल तुमची?
शंभर टक्के आत्तापर्यंत ज्या पद्धतीने मला तिकीट न देताही मी पवार साहेबांच्या पक्षाचं, पवार साहेबांच्या उमेदवाराचं काम केलेलं आहे, त्याच पद्धतीने आजही पण मला डावलून जर एखाद्या चांगल्या व्यक्तीला दिलं तर मी त्याचंच काम त्याच क्षणापासून मी त्याचं काम जसं माझं करणार आहे तसंच त्याही उमेदवाराचं करेल. कारण मी तालुक्याचा शरद पवार पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा मी तालुक्याचा अध्यक्ष आहे, म्हणून माझं ते क्रमप्राप्त आहे मला ते काम करणं.
आता अतुल बेनके यांच्या पाच वर्षाची कामगिरी आता काही एक दोन महिन्यानंतर संपणार आहे. एक मतदार म्हणून तुम्हाला कसं वाटतं, खरोखर या तालुक्याचा विकास झाला की स्वतःच्याच पाठीवर स्वतःच शाबासकी द्यायचं काम अतुल बेनके करताय?
आत्तापर्यंत जुन्नर तालुक्याचा जो विकास झालेला आहे त्याच्यामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं जे जे योगदान आहे त्याच्यापेक्षा कोणाचंही योगदान या तालुक्यामध्ये नाही. कारण त्यांच्यानंतर जे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब आहेत त्यांचं जे योगदान आहे ते एकदम स्तुत्य आहे आणि ह्या दोघांच्या शिवाय या तालुक्याचा विकास कोणीही केलेला नाही. आणि इथून पुढे जर काही वेगळ्या कोणाच्या कल्पना असतील का यांच्याशिवाय विकास होऊ शकतो तर ते मला पटत नाही माझ्या मनाला.
तर अजित पवार गटामध्ये मी विकास कामं करण्यासाठी गेलोय असं जे अतुल बेनके म्हणतायत, खरंच त्यांनी विकास केलाय का?
अहो, आत्तापर्यंत ते जर आत्ता असं म्हणत असतील मी विकासासाठी त्यांच्या त्यांच्याकडे गेलोय, मग आत्तापर्यंत पण ते होतेच ना, ज्यांच्याबरोबर ते गेले त्यांच्याबरोबरच होते ना. मग आत्तापर्यंत विकास झाला नाही ना, आता ह्या एक महिन्यात विकास झाला असं तुम्हाला म्हणायचंय का?
तर जनतेने असं सांगितलं की अजित पवार गटामध्ये जा म्हणून मला अजित पवार गटामध्ये जायची वेळ आली असंही ते म्हणतात. ही जनता म्हणजे कोण आहे?
ज आता जनता म्हणजे आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती सुरुवातीला, साहेब तुम्ही आपल्याला पवार साहेबांच्या बरोबरच राहायचं आहे. असे जुन्नर तालुक्यातले हजारो कार्यकर कार्यकर्ते आहेत की माझ्या देखत सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर राहायचं, तरी त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. फक्त तो कशासाठी घेतला आहे ते मी सांगू शकत नाही. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आजपर्यंत सुटलेले नाहीत ते प्रश्न आम्हाला सोडवायचे. उदाहरणार्थ हमीभाव असेल, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर जी जी एस टी लावलेला असतो त्या जी एस टीच्या विरोधात हे करायचे. याच्याहीपेक्षा जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या लोकांना खरी गरज आरोग्याची आहे. तर मी काही असे प्रश्न मांडणार आहेत की आरोग्य हे मोफत मिळालं, आरोग्यावरचे उपचार आहेत ते खालपासून तर वरपर्यंत प्रत्येकाला जर मोफत मिळालं, आणि शिक्षण गोरगरीब असू मोठा श्रीमंत असू प्रत्येकाला शिक्षणही मोफत मिळाले पाहिजे, ही माझी संकल्पना आहे. आणि ह्या दोन प्रमुख मागण्यांसाठी मला विधानसभेवरती जायचं आहे. साहेब, ह्या जनता जनार्दनाने तुम्ही मागच्या वेळेस पाहिले की भले भले लोक या लाटेमध्ये म्हणजे पवार साहेबांच्या आशीर्वादाने, पवार साहेबांचा ज्याच्या डोक्यावरती हात आहे तो कोणालाही पाडू शकतो. ज्या ज्या लोकांच्या डोक्यावर पवार साहेबांनी हात ठेवला ते ते लोक सक्षम झालेत आणि ते ते लोक विधानसभेमध्ये असतील, लोकसभेमध्ये असतील, लोकांचे प्रश्न मांडण्यामध्ये सक्षम झालेले आहेत, एवढंच मला माहिती आहे. विधानसभेमध्ये संपूर्ण एक हाती सत्ता ही महाविकास आघाडीचीच येणार आहे. कारण आपण पाहिलं की लोकसभेमध्ये महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त सीटं ही महाविकास आघाडीची आहेत आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्राला खात्री आहे की आपल्याला जो कर जो काही वाचू शकत असेल, महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, यापासून जर कोणी वाचू शकत असेल तर आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असतील किंवा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, हेच वाचू शकतात. म्हणून लोकांची खात्री आहे महाविकास आघाडीच्या विषयी.
आपल्या विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर हे काँग्रेस पक्षातले आहेत, शरद सोनवणे शिंदे गटातले आहेत, अतुल बेनके अजित पवार गटाचे, हे तिघे सुद्धा इच्छुक आहेत शरद पवारांकडून लढण्यासाठी.
हो,
असं असताना जर तुम्हाला डावलून जर त्यांना तिकीट दिलं तर तुमच्यासारख्या लोकांवर अन्याय होईल असं वाटतं का?
मी तुम्हाला सांगतो की त्यांची सगळ्यांची इच्छा पवार साहेबांच्या पक्षात येण्याची का आहे, तर पवार साहेबांचा जो पक्ष आहे एकदम हा स्वच्छ आहे, निष्कलंक आहे, ही लोकांना खात्री झालेली आहे आणि म्हणून त्या पक्षामध्ये येण्यासाठी अनेक जणांच्या इच्छुक रांग आहेत, बरोबर. आणि म्हणून कोणालाही वाटतं की आपल्याला चांगल्या पक्षात गेलं पाहिजे. म्हणून हे सर्टिफिकेट हे तुम्हीच दिलेलं आहे की पवार साहेबांच्या पक्षात ही येण्यासाठी प्रचंड गर्दी आहे. पण मला जोपर्यंत खात्री आहे, माझा जो विश्वास आहे त्याच्यामध्ये मी सांगू इच्छितो की जो पक्ष सॉरी जी माणसं पवार साहेबांच्या वरती प्रेम करतात किंवा अन्य कुणी, ती सगळी पवार साहेबांना मानणारी आहेत. बाहेरून इन्कमिंग होण्यापेक्षा पवार साहेब आपल्या कार्यकर्त्यालाच तिकीट देतील, कारण पवार साहेबांनी कार्यकर्ते घडवलेले आहेत. पवार साहेबांनी कार्यकर्ते, आता आपण निलेश लंकेसारखा माणूस पाहतो, सर्वसामान्य कुटुंबातील माणसाला त्यांनी मदतीचा हात दिला आणि त्यांना आमदार केलं, खासदार केलं. आणि म्हणून मला तर खात्री आहे का एकनिष्ठ कार्यकर्त्याला पवार साहेब तिकीट देतील.